ना मेहनत नाही कोणता जास्त कुटाणा न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकाल असा टेस्टी मुलाच्या आवडीचा पराठा. मग सकाळचा नाश्ता असो की शाळेचा डब्बा लवकरात लवकर बनवून देऊ शकता. तर चला मग हा चवदार पराठा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन सोबत पराठा खमंग व खुसखुशीत होण्यासाठी साधारण दोन चमचे बेसन व दोन चमचे बारीक रवा टाका. मग नंतर त्यात चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तेल टाकून मिसळून घेऊ. हवं तर तुम्ही हा पराठा उरलेल्या कणकेपासून सुद्धा बनवू शकता, पण इथं मी ताजं पीठ मळून घेत आहे. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घेऊ. तर इथं काही आपल्याला हे पीठ वेगळं मळून घ्यायचं नाही, नेहमी चपातीसाठी मळतो अगदी तसं पीठ मळायचं आहे. हे पहा, असं पीठ मळल्यानंतर याला भिजण्यासाठी दहा मिनिट झाकून इथंच सोडू आणि दहा मिनिटानंतर म्हणजे की पीठ मऊ झालं की आणखीन थोडंसं मळून साधारण लाडू इतका गोळा घ्यायचा. मग नंतर त्याचा उंडा बनवून कोरड्या पिठात गोळायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तर शक्य असेल तितका पातळ लाटी बनवायचा प्रयत्न करा. हे पहा, अशा पद्धतीने पातळ लाटी बनवायची. मग नंतर त्याच्या मधोमध खिसलेलं थोडं चीज ठेवून पसरवून घेऊया. तर इथं मी हा चौकोनी पराठा बनवतोय, तुम्ही त्रिकोणी पण पराठा बनवू शकता. तर तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचे आहे त्या हिशोबाने असं चीज पसरवून घ्यायचं. मग असेल तर त्याच्यावर थोडंसं ऑरिगेनो व थोडासा चाट मसाला शिंपडून घ्या. जर तुमच्याकडे ऑरिगेनो नसेल तर फक्त चाट मसाला वापरला तरी चालेल. आता आपण याच्या वरच्या आणि खालच्या बाजूने दुमडून म्हणजे की चारही बाजूने असं दुमडायचं आणि हळूवार हाताने चिटकवून चौकोनी आकार द्यायचा आहे, अगदी व्हिडिओत पाहताय तसं. आता याच्यावर थोडंसं कोरडं पीठ टाकून पसरवू. मग नंतर दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूच्या वर बारीक कापलेलं थोडं लसण व थोडं रेड चिली फ्लेक्स आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चिटकवायचं आहे. आणि हो, हा पराठा तुम्ही मुलासाठी बनवत नसाल तर बारीक चिरलेली हिरवी मिरची पण टाकून हळूवार हाताने असं दाबत दाबत लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून वरी टाकलेले सर्व जिन्नस व्यवस्थित चिटकतील. तर याच पद्धतीने एक एक पराठा किंवा सगळे एकदाच बनवा आणि नंतर गॅसवर तवा ठेवून तवा चांगला गरम झाला की तव्यावर पराठा टाका आणि मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. आता याला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ, म्हणजे की दोन तीन वेळा अलटून पलटून तेल तूप काय आवडतं ते दोन्ही बाजूला लावत छान भाजायचं आहे. तर हा पराठा बनवायला जितका सोपा आहे त्याहून जास्त खायला खमंग व चवदार लागतो. मुलं तर फार फार आवडीने खातील. तसं तुम्ही पाहू शकता की पराठा दोन्ही बाजूने छान भाजलाय. तर असे लवकरात लवकर पराठे बनवून तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या डब्याला दिलात तर लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.